यंदाचा आशिया कप दिवसेंदिवस वादात अडकतोय. pakistan टीमने एकाच दिवशी अनेक नियमांचा भंग केलाय. आता आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदने कठोर कारवाईचा विचार केलाय. प्रतिबंधित क्षेत्रातील व्हिडिओ रेकॉर्डिंग पासून ते मीडिया व्यवस्थापकाची विवादित एंट्री यामुळे वादाचे बाउन्सर पडायला सुरुवात झाली आहे. पाकिस्तानच्या या बंडखोरीमुळे क्रिकेट मैदानावर वादाचा वणवा भडकलाय. चला जाणून घेऊया याविषयी सविस्तर माहिती. नमस्कार, मी प्राची शिरकर, आपण पाहत आहात Prahaar NewsLine. Asia कपमध्ये pakistan टीमचा वाद थांबता थांबत नाही. बुधवारी UAE विरुद्धच्या सामन्यापूर्वी घडलेल्या घटनेनं ICCला धक्का बसलाय. पाकिस्तानने मॅच रेफरी andy pycroft सोबतच्या बैठकीचा प्रतिबंधित क्षेत्रात व्हिडिओ रेकॉर्ड केला आणि तो जारी केला. हे कृत्य म्हणजे सरळ सरळ ICCच्या नियमांचा भंग करण्यासारखं आहे, असं अनेकांचं मत आहे. या घटनेची दखल ICCने घेतली आहे. ICCचे CEO Sanjay Gupta यांनी pakistan क्रिकेट बोर्डाला कडक शब्दांमध्ये ईमेल पाठवलाय. प्रतिबंधित क्षेत्रात मॅच रेफरी सोबतच्या बैठकीचं व्हिडिओ रेकॉर्डिंग का केलं, असा सवालही त्यांनी pakistan क्रिकेट बोर्डाला विचारलाय. रविवारी झालेल्या हँडशेक विवादानंतर पाकिस्ताननं हा व्हिडिओ जारी केला. त्यांनी नवा वाद निर्माण करून डोकेदुखी वाढवली आहे. सामना सुरू होण्यापूर्वी आणि सामना संपल्यानंतर ड्रेसिंग रूम मधील किंवा अधिकाऱ्यांशी केलेलं बोलणं हे रेकॉर्ड करता येत नाही, अशी सूत्रांची माहिती आहे. या नियमांचं उल्लंघन झाल्यास दंडात्मक कारवाई होऊ शकते. तर पाकिस्तानचे मीडिया व्यवस्थापक नईम गिलानी यांनी ही टीम मीटिंगमध्ये घुसण्याचा प्रयत्न केल्याची सूत्रांची माहिती आहे. या बैठकीत match referee Andy Pycroft, head coach Mike Hesson आणि कॅप्टन सलमान अली आगा होते. ही मीटिंग टॉस उडवण्यापूर्वी झाली, तर हँडशेकमुळे झालेल्या गैरसमजुती दूर करण्याचा प्रयत्न होता, असं pakistan क्रिकेट बोर्डाचं म्हणणं आहे. तर दुसरीकडे खेळाडू आणि सामना अधिकारी यांच्यासाठी राखीव असलेल्या क्षेत्रात गिलानी मोबाईल फोन घेऊन घुसण्याचा प्रयत्न करत होते. त्यांना ICCच्या भ्रष्टाचाराविरोधी अधिकाऱ्यांनी रोखलं. मात्र pakistan क्रिकेट बोर्डानं एंट्री न दिल्यास टीम सामना सोडेल अशी धमकी दिली. या दबावाखाली ICCने त्यांना एंट्री दिली आणि ऑडिओ शिवायच्या व्हिडिओ रेकॉर्डिंगला परवानगी दिली. ही घटना नियमभंग करणारी आहे, असं सूत्रांचं म्हणणं आहे. हँडशेक विवादातील गैरसमज दूर करण्यासाठी हँडशेक केल्याचा दावा पाकिस्ताननं केलाय. मात्र हा दावा ICCच्या पचनी पडलेला नाही. अनेकदा इशारा दिल्यानंतरही पाकिस्तानकडून नियम तोडले जातात. आता बोर्ड दंडात्मक कारवाईचा विचार करत आहे. तर पाकिस्तानची ही कृती म्हणजे एशिया कपला कलंकित करणारी आहे, त्यामुळे कठोर भूमिका घेणं आवश्यक आहे, असं तज्ज्ञांचं मत आहे. pakistan क्रिकेट बोर्डानं यावर अद्याप प्रतिक्रिया दिलेली नाही. एकूणच पाकिस्तानकडून होणाऱ्या नियमभंगामुळे आशिया कपमधील वातावरण तापलंय. त्यामुळे पाकिस्तानला वेसण घातल्याशिवाय ICC पुढेही पर्याय नाही. आता ICC काय भूमिका घेते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. माहिती आवडली असेल तर कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Prahaar Newslineला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.